नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Allrounder Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण या व्हिडिओमध्ये श्रवण करणार आहोत धनत्रयोदशीच्या निमित्ताने धन्वंतरीची आरती. श्री गणेशाय नमः. कमलनयन श्यामवर्ण पीतांबर साजे, मनमोहन वस्त्राने आदिदेव विलसे, शंखचक्र जलोका अमृतघट हाती, चतुर्भुजांनी अवघ्या दुःखाला पळवी. जय देव जय देव धन्वंतरी देवा, सकळ जनांना द्यावा आरोग्य ठेवा. जय देव जय देव धन्वंतरी देवा. देवांनी दैत्यांनी मंथन ते केले, त्यातून अमृत कलशा घेऊन या आले. भय दुःख सरण्या जरा मृत्यू हरण्या, सकळांना त्यांचे संजीवन झाले. जय देव जय देव धन्वंतरी देवा, सकळ जनांना द्यावा आरोग्य ठेवा. जय देव जय देव धन्वंतरी देवा. शास्त्रांचे परिशीलन अनुभव कर्माचा, बुद्धीने कर्माने तत्परती सेवा, सुचिद्रक्ष सत्यधर्म संयत उदारता, श्रीकांतासह साऱ्या आशीर्वच द्यावा. जय देव जय देव धन्वंतरी देवा, सकळ जनांना द्यावा आरोग्य ठेवा. जय देव जय देव धन्वंतरी देवा.